नमस्कार, हेमंत वुडन टेम्पल हाऊसमध्ये आपलं स्वागत. Chinchwad गाव, पुणे, महाराष्ट्र इथे आहे. आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे नवीन प्रकारचे देवघर. उंच, लांब, पाच फूट, सहा फूट हाईटवाले, साडेपाच फूट हाईटवाले, टेम्पल विथ स्टोरेज. आता हा बघा, हा दर देवारा दरवाज्यामध्ये पुढं ॲक्रॅलिकचं डोर, खाली स्टोरेज. आता हा स्लायडिंग डोअरमध्ये पाठीमागे ॲक्रॅलिक शीट, शेल्फ पूर्ण व्हाईटमध्ये. हा खाली बसून करायचा, हा विथ स्टूलवाला. ज्यांना खाली बसून जमत नाही त्यांना स्टूल आणि खाली आतमध्ये परत स्टोरेज. असे नवीन प्रकारचे देवघर आपण घेऊन आलेलो आहोत. त्याच्यानंतर आपल्याकडे स्टूल आणि स्टोरेज असं वेगवेगळं पण आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला तीन भागात मिळेल, देवारा, स्टूल आणि कपाट. या तीन भागामध्ये देवारा मिळणार आहे. आपण बघू शकता आत्ताचे लेटेस्ट, आणि ते पण मोठे मोठे ड्रॉवर, ज्याच्यात आपण सगळं देवाचं साहित्य वगैरे ठेवू शकतो आणि तिन्ही वेगवेगळ्या.